नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते बटाटा कांदा पोहे. ते तुम्ही पोहे चाळणीमध्ये धुवून घेतलेले आणि नितळत ठेवलेत. तर कढईमध्ये तेल ओतून घेतले दोन चमचे, शेंगदाणे टाकून घेते. आधी शेंगदाणे चांगले खरपूस तळून घेते. आता शेंगदाणे तळून झालेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेते. आता इथे मी छोटा एक बटाटा घेतलेला आहे, त्याचे असे काप करून घेतले, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा तळून घेते. आता बटाटा पण चांगला तळून घेतलेला आहे, आता आपण काढून घेते. मोहरी टाकून घेते, जिरे, कढीपत्ता. आता हा कांदा उभा चिरून घेतलाय मी. आता कांदा जरा भाजून घेते. आता मिरच्या टाकून घेते. आता थोडीशी हिंग, आणि हळद. आता हे पोहे सुटसुटीत करून टाकायचे. आता मीठ टाकून घेते, साखर, आता हलक्या हाताने मिक्स करायचे, नाही तर पोहे तुटतात. आता झाकून ठेवते एक मिनिटभर.
एक मिनटं झाला. आता शेंगदाणे आणि बटाटा टाकून घेते आणि ह्याच्यात लिंबू पिळून घेते. आता पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेते. आता कोथिंबीर. आता पोहे आपले तयार. बाहेर बघा पाऊस येतो आहे, द काळे किट्ट झालेला आहे, विजा पण होत आहेत. आणि आता इथं गरमागरम पोहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.